भारतीय सरहदीवर अहोरात्र डोळ्यात तेल टाकून भारत मातेचं रक्षण करणाऱ्या भारतीय सैनिकांना राखी पौर्णिमेच्या निमित्तानं राखी भेट आणि शुभ संदेश देण्याचा उपक्रम नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील सुंदर अक्षर कार्यशाळेच्या वतीनं राबवण्यात आलाय. 15 फुटाच्या राखीसह 3333 राख्या कंधार पोलीस स्टेशनच्या सहकार्यानं पाठवून सुंदर अक्षर कार्यशाळेनं सर्वांपुढे एक आदर्श घालून दिलाय.
गेल्या 3 वर्षापासून 3333 शुभेच्छा संदेश आणि महाकाय राखी या उपक्रमाला सुरुवात झाली आहे. तालुक्यातील सर्वच शाळातून या उपक्रमाला प्रतिसाद मिळतोय. शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनात भारतीय जवानांप्रती आदर आणि निष्ठा वाढावी म्हणून भारतीय जवानांना राखी भेट हा उपक्रम असून दत्तात्रय येमेकर यांनी सन 1999 कारगिल युद्धातील भारतीय सैनिकांच्या कामगिरीवर सुमारे 900 छायाचित्रांचं कात्रण प्रदर्शन भरवून भारतीय जवानांप्रती आदर राखला. तसंच कार्य सुरू ठेवत सैनिकांना राखी भेट उपक्रम सुरू केलाय, असं या कार्यशाळेचे संचालक दत्तात्रय येमेकर यांनी सांगितलंय.
हा कार्यक्रम मी 3 वर्षापासून राबवत आहे. पहिल्यांदा मी पोस्ट कार्ड 3333 पाठवले होते. त्यानंतर जाधव साहेब, आपले भगवानराव जाधव साहेब, जाधव हॉस्पिटल कंधार यांनी पत्र छापील घेतले आणि तो भाग जो लिहायचा आहे लेकरांना तो भाग पुरा ठेवला. असा उपक्रम यांचा मागचा उद्देश एकच आहे की आपल्या जीवाची पर्वा न करता अहोरात्र पाळत ठेवतात आणि या ठिकाणी आपण व्यवस्थित राहतो. आमचे जे काही उद्देश आहे हे आमच्या मित्रमंडळाच्या वतीने साकार होत आहे. आमचे शिवहार कागणे साहेब हे पूर्वी आमरसाच्या रेजिमेंटला होते आणि आज ते जम्मू काश्मीरला आहेत. त्यांच्याकडे ही 15 फुटाची राखी आणि 3333 पत्रे आणि राख्या. आता माझा पुढचा जो उपक्रम आहे 6666चा आहे, तो सर्कलमध्ये 3333 याप्रमाणे आम्ही पुढच्या वर्षीचा उपक्रम यापेक्षाही मोठा राबवत आहोत. माळाकोळी पोलीस स्टेशनहून देखील या सुंदर अक्षर कार्यशाळेच्या वतीनं एक बॉक्स काल रवाना झाला राजस्थानला आणि आज या ठिकाणी जवळपास 12 रेजिमेंटला सुंदर अक्षर कार्यशाळेच्या वतीनं या मन्याडखोळ्यातील शालेय भगिनीचा जो काही उपक्रम आहे, गंगाप्रसाद येनावर साहेब असतील, वाघमारे साहेब असतील, सागरजी डोंगरसकर असतील, आमचे निळकंठराव मोरे सर असतील, त्यानंतर आमचे कुदरे.
तर कंधारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी शुभ संदेश देणारा एक पवित्र धाग्याचा उपक्रम हा मी पहिल्यांदाच पाहत आहे आणि या उपक्रमाचा आदर्श इतर देशवासियांनी घेतला तर वीर जवानांना बळ मिळेल असं त्यांनी बोलून दाखवलं.
एक राखी येते, असते तर फक्त एक धागाच, परंतु तो जो भावना असते त्या भावना मात्र फार मोठ्या असतात आणि अशा भावना आपण आपल्या ज्या सैनिक मित्रांना पाठवत आहोत त्या आपल्या भावना त्यांना पाठवून त्यांना ज्या लढण्याच्या आपल्या देशासाठी सेवा करण्याची उभारी देत आहोत, त्यामुळे मी कंधारवासियांचं प्रथमतः अभिनंदन करतो. माझ्या 10-12 वर्षाच्या नोकरीत हा पहिलाच मला उपक्रम दिसला.
या उपक्रमात तालुक्यातील विविध गावातून राख्या जमा करून शुभ संदेश सर्व शाळा कॉलेजातून संकलित करून कंधार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोस्टाद्वारे भारतातील विविध बटालियनला रवाना करण्यात आले. यावेळी जम्मू काश्मीर इथं सेवा बजावत असलेले सैनिक शिवहार कागणे, maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष मिर्झा जमीर बेग, सचिव दिगंबर वाघमारे, संघटक मयूर कांबळे तसंच पतंजली योग समितीचे तालुका प्रभारी निळकंठ मोरे, सामाजिक कार्यकर्ते गंगाप्रसाद यन्नवार, डॉक्टर भगवान जाधव, डॉक्टर माधव कुद्रे, संजीव मेहत्रे, श्री ग्राफिक्सचे प्रवीण बनसोडे, पंडित ढगे, माधव मुसळे, सागर डोंगरजकर, कंधार पोलीस ठाण्याचे API Nandgaonkar, उपनिरीक्षक मुळीक, कर्मचारी केंद्रे, चिंचोरे, सूर्यवंशी, कांबळे, वरपडे आदींसह पोलीस बांधव आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Gautam Kamble, Jeevan news, Pune metro महानगराची lifeline, Nanded.